आज आपण बनवतोय चटपटीत अशी खारी मिरची. या रेसिपीचं नाव आहे चटपटीत खारी मिरची. यासाठी कमी तिखटाच्या मिरच्या इथे मी यूज केल्या आहेत. मार्केटमध्ये पोपटी रंगाच्या या मोठ्या लांबसडक मिरच्या मिळतात. स्वच्छ धुवून घेतल्या आहेत, वरची देठं काढली आहेत आणि जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायत त्याला फक्त मध्ये आपल्याला अशी एक चीर द्यायची आहे. घेताना कमी तिखट पोपटी मिरचीच यूज करा आणि अतिशय छान लागतात जेव्हा ही चटपटीत होतात. मध्ये आपल्या सगळ्या मिरच्या या एका साईडून कापून घ्यायच्या, फक्त मध्ये त्याला मी चीर दिलेला आहे. आता चीर कशी द्यायची, तुम्ही हातात धरून कापू शकता किंवा एखादा पाटावरती ठेवून मध्ये सुद्धा ह्याला असं चिरून घेऊ शकतात. सगळ्या मिरच्या मी इथे चिरून घेतलेल्या आहेत. स्वच्छ धुतल्यानंतर नॅपकिनला पुसून घ्या, वरची देठं काढा आणि मगच त्याला मधून चीर द्या. आता ह्याच्या आतमध्ये जो आपण मसाला भरणार आहोत त्याच्यासाठी मीठ घेतलेलं आहे. जसं मी सांगितलं चटपटीत खारी मिरची आहे, त्यामुळे मिठाचं प्रमाण हे थोडं जास्त ठेवलेलं आहे. इथे साधारणपणे मी एक मोठा टेबलस्पून मीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये वन टीस्पून हळद घातलेली आहे आणि हिंग घातलेला आहे वन टीस्पून. हिंग तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्याच्यामध्ये हिंग घाला. आणि फक्त जिऱ्याची पावडर घातलेली आहे वन टीस्पून. मीठ, हळद, हिंग आणि जिरा पावडर, बस एवढ्याच गोष्टी आपल्याला मिरचीच्या आतमध्ये स्टफ करायच्या आहेत. आता ह्या ज्या मिरच्यांना आपण मध्ये चिरा दिला होता त्याच्या आतमध्ये आपण हा मसाला सगळा भरणार आहोत. खूप जास्त भरायची गरज नाही आहे, कारण खूप जास्त भरता पण नाही येणार. ह्या मिरच्या पातळ लांबसडक असतात, जितकं मावेल तितकं थोडं थोडा मसाला ह्या सगळ्यांच्या आतमध्ये आपल्याला भरून घ्यायच्या आहेत. ह्या मिरच्या रूम टेम्परेचरवरती आठवडाभर आहे तशा मस्तपैकी राहतात. आपण ह्याला थोडंसं जास्त तेलामध्ये शॅलो फ्राय करणार आहेत. या सगळ्या मिरच्या आधी मी भरून घेते आणि त्याच्यानंतर आपण त्याला शॅलो फ्राय करणार आहे. आता शॅलो फ्राय करण्यासाठी इथे मी साधारणपणे तीन टेबलस्पून इतकं तेल घेतलेलं आहे. तुम्ही तेलाचं प्रमाण आहे हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला ह्या मिरच्या खूप दिवस टिकवायच्या असतील रूम टेम्परेचरवरती तर थोडं इथे मिठाचं प्रमाण जास्त घेणं गरजेचं आहे आणि जेव्हा तुम्ही ह्याला परतणार आहात तेव्हासुद्धा थोडं तेलाचं प्रमाण हे जास्त घेणं गरजेचं आहे. चला, सगळ्या मिरच्या आपल्या मस्त भरून झालेल्या आहेत. हे थोडासा मसाला उरलेला आहे तो आपण वरतून यूज करणार आहोत. तेलामध्ये फक्त जिरं टाकून फोडणी केलेली आहे आणि चिमूटभर इथे मी हिंग टाकलेला आहे. तीन टेबलस्पून तेलामध्ये जिरं आणि थोडंसं हिंग टाकून आता ह्या मिरच्या आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला गॅसची फ्लेम ही मध्यम आचेवर ठेवली होती आणि ह्या सगळ्या मिरच्या एका चमच्याच्या मदतीने आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. मिरच्या परतत असताना थोड्याशा फुटतात आणि आतल्या बिया उडतात, त्यामुळे काळजी घ्या, खूप तव्याच्या बाजूला उभ्या नका राहू, नाहीतर ह्या मिरच्या तडतडून उडतात आणि अंगावरती चिकटतात.
त्यामुळे थोडंसं लांब उभे राहा. वरती आपण एक वाफ काढणार आहोत. एक झाकण ठेवून त्याला एक पाच मिनटं आपल्याला वाफ द्यायची आहे. खमंग चटपटीत अशा या खाऱ्या मिरच्या खूप चवीला छान लागतात. जर तुम्हाला आमचे खाद्यजत्राचे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या Khadya Jatra या यूट्यूब चॅनलला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि बाजूला दिलेला बेल आयकॉनला क्लिक करा. आता हा जो उरलेला भरलेला मसाला जो होता ना, थोडासा जो उरला होता तो असा वरतून टाकून घेऊया. इथे एक आपल्याला अख्खं लिंबू पिळायचा आहे. आधी सुरुवातीला या सगळ्या मिरच्या व्यवस्थित शिजणं गरजेचं आहे. साधारण पाच मिनिटांमध्ये या सगळ्या मिरच्या शिजून होतात. कसं समजेल की मिरची शिजलेली आहे? एक तर मिरचीचा रंग चेंज होतो, तसा हलकासा हा जो कलर आहे ना, येलोपणा ह्याचा कमी होऊन जातो. पाच मिनटं वाफ काढूया आणि वरती अख्खं एक लिंबू आपल्याला पिळायचं आहे. जर तुम्हाला जास्त आंबट नसेल आवडत तर तुम्ही अर्ध लिंबू पिळलं तरीसुद्धा चालेल. मी इथे वजनावरती दीडशे ग्रॅम मिरच्या घेतल्या होत्या आणि दीडशे ग्रॅम मिरच्यांची ही रेसिपी आहे. मी इथे एक अख्खं लिंबू पिळलेलं आहे. तयार झाल्या अतिशय चटपटीत अशा या खाऱ्या मिरच्या अप्रतिम लागतात. नुसत्या तुम्ही खिचडीबरोबर खाऊ शकतात किंवा तोंडी लावण्यासाठी ह्या मिरच्या तुम्ही घेऊ शकतात. रूम टेम्परेचरवरती आठवडाभर आहे तशा राहतात बाहेर, पण याच्यासाठी तुम्हाला मीठ जास्त घेणं गरजेचं आहे.